नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 2 फेब्रुवारी 2025. तर आपण उभे आहो उशिरा लागवड केलेल्या हरभरा प्लॉटमध्ये. तर या प्लॉटला झाले आज रोजी 62 दिवस. 62 दिवसाचा प्लॉट आहे आणि व्हेरायटी आहे BDNGK 798. याच्यामध्ये आपण अंतर ठेवलेलं आहे 2 फूट आणि हे प्लॉट आपण पराठी उपटून केलेला आहे, म्हणजे बटाईने केलेला आहे. हे बघू शकता, पराठी या ठिकाणी आहे लावून. तर या प्लॉटला झाले 62 दिवस आणि उशिरा जे प्लॉटचं नियोजन आहे ते म्हणजे सुरुवातीला रान पॅक करून घेणे, नंतर घाटी याला लावणे, असं जे आपलं शेड्यूल असते, तर त्या पद्धतीने आपण याला संपूर्ण नियोजन केलेलं आहे. तर आज रोजीची स्थिती म्हणजे हरभरा फ्लावरिंग अवस्था आहे आणि BDNGK 798 ही थोडीशी लेट व्हेरायटी आहे, तरीसुद्धा याला फ्लावरिंग जे आहे थोडीशी आपण लवकर आणली, कारण की आपण याला शेवटचं पाणी थोडंसं 40 दिवसाला देऊन पाणी बंद केलं होतं आणि पुन्हा त्यातून पाणी त्याला म्हणजे बिलकुल दिलं नाही, त्याच्यामुळे याला फ्लावरिंग जे आहे या स्टेजला आहे. नाहीतर BDNGKला साधारण फ्लावरिंग 70 दिवसाच्या पुढे येत असते, कारण की लेट व्हरायटी आहे. तर ही आहे आजची स्टेज. बरेच सबस्क्रायबर मला विचारतात ते की तुम्ही उशिरा लागवड ज्या प्लॉटची केली त्या प्लॉटचा व्हिडिओ टाका. तर पाहू शकता, ही आहे आजची स्थिती या प्लॉटची. तर याच्यावर आपण 2 स्प्रे झालेले आहेत, तिसरा स्प्रे आपला बाकी आहे याच्यातला, तर ते आपण घेणार आहोत 5-6 दिवसामध्ये. या घाटी अवस्था आहे, एक एक घाटी दिसत आहे याला, बघू शकता. साधारण 1% मग घाटी बनता याला, सॉरी 10% घाटी, 90% फुलधारणा अशी याची अवस्था आहे. हरभरा BDNGK 798 उशिरा लागवड केलेला प्लॉट आहे, पाहू शकता. त्या ठिकाणी आपला डॉलर आहे साईडला आणि ह्या.